केलं पाहिजे आणि त्यांनी विचार करावा असं सुद्धा म्हटलं आहे.
बोलणं चालू आहे त्यांच्याशी, अजून आमचं बोलणं नाही झालं, पण पवारसाहेबाशी ते बोलले आणि त्या पद्धतीची एक दिल्लीला मीटिंग करायचा निर्णय झालेला आहे. पवारसाहेबाचं माझंही बोलणं झालेलं आहे, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीवरची चर्चा दिल्लीमध्ये केली जाईल.
महाविकास आघाडीचा.
इच्छा व्यक्त केलेली आहे रावेर मतदारसंघाची जागा राष्ट्रवादी लढू नये.
असं आहे, आमचे उल्हासदादांना पण रावेर लढायचं आहे काँग्रेसचा, पण अशा पद्धतीनं आमच्या पक्षामध्ये आतताईपणा नाही आहे. आखरी निर्णय वरच्याच लेवलवर होणार आहे, त्यामुळे खाली मागणी उल्हासदादा पण म्हणतील आम्हाला रावेर लढायचं आहे, तर म्हणून ती पण बातमी बनेल, बिलकुल बनली पाहिजे, कारण की कार्यकर्त्यांच्या भावना ज्या असतात त्यांना मांडण्याचा अधिकार आहे. त्यामुळे आज हे खालच्या पातळीवर कोणी काही बोलत असेल, पण निर्णय अजून झालेला नाही, त्या पद्धतीचा निर्णय होईल त्यावेळेस आपल्याला सगळ्यांना कळेल.
सर, आपण काँग्रेस या जागेसाठी आग्रही आहे का? कारण ही जागा काँग्रेसने यापूर्वी लढलेली आहे, काँग्रेसकडे सत्ता राहिलेली आहे, खासदार झालेले.
तुम्हाला मी ते सांगत आहे की उल्हासदादासुद्धा बोलू शकतात, स्टेटमेंट देऊ शकतात, कोणी जसं देतात त्याप्रमाणे, पण काँग्रेस हा पक्ष असा आहे की या पक्षाला सगळ्यांना घेऊन चालत असताना मेरिटच्या आधारावर निर्णय, कारण जिंकणं महत्त्वाचं आहे जागा, आणि जागा जिंकण्याचं मेरिट काँग्रेसचंच आहे, त्यामुळे ही जागा काँग्रेसलाच येईल. पण अजूनही चर्चा नाही त्या विषयावर, पण मी मोगम तुम्हाला या गोष्टीचा उल्लेख करतो आहे.
सर, जरांगे पाटलांसोबत मुख्यमंत्री आज फोनवर.